बाई कधी आवरणार आहे काय माहिती. माझं आता हे तेव्हाच भाजी टाकून झालंय, भाजी व्हायची आहे, तर कधी भाजी होणार आहे काय माहिती. माझं तर मेलीचं सकाळपासनं उठा, रांधावाडा, उष्टी काढा एवढंच सुरू आहे. मुलांची डबी द्यायची आहे, आबासाहेबांना जेवायचंय, सासूबाईंची नुसती कुरकुर सुरू आहे. आणि ह्या डॉलीला केव्हाच सांगितलंय की तिकडचं बेडरूम आवरून किचन हॉल पुसून घे, साहेबांचा डबा द्यायचा आहे. अजून यांना यांनी आवरलं की नाही काय माहिती. अजून बघते तरी, आता कुकर लावते आणि बघते जरा.
हो नाही पडा सजना जालिम है दिल की लगी.
साहेब, हो साहेब. काय साहेब, एक गोष्ट टेलू का? टेलू का? एक गोष्ट टेलू तुम्हाला? टेलू का? नाही, अहो टेलू का? अच्छा अच्छा, म्हणजे बोलू का? हा. काय डॉली, काय तुझे ते इंग्लिश वर्ड? बरोबर समजले, बरोबर समजले, बरोबर समजले. टेल टेल हा. कठीण आहे, डोक्याच्या वर आहे बाबा आपल्या तर. तुमची ती फ्रेंड काय ऑफिसची नेहा मॅडम. काय नेहाकडे गेली होती का? नेहाकडे? यार नेहा सो क्यूट. आणि त्याचा हजबंड तिच्याकडे जाते ना कामाला. कॉल काय म्हणाली? राज साहेबाचं हजबंड हजबंड हा हजबंडचं आणि त्यांचं ढुशुम ढुशुम. काय? हम्म लुकिंग मी ढुशुम ढुशुम. मॅडम आल्या, मॅडम. काय म्हणले साहेब? मॅडम ऐकते काय? मॅडम आल्या. बस काम कर तुझं. नाही नाही नाही, नाही. अहो आवरलंय का तुमचं? घड्याळात बघितले का किती वाजले तर? अहो दहा वाजत आले. ऑफिसात जायचंय ना तुम्हाला? झाला का आवरला तुझा डबा? झाला का माझा? चल मला वेळ. बाई डॉली. काय मॅडम, किती कमाल आहे तुझी, केव्हापासून फक्त हॉल आवरते. आवरते ना मॅडम.
मी तुला बेडरूम आवरून पुसून सगळं अंथरुण वगैरे काढून ठेवायची राहील सांगितले होते तुला. हाव ना, मुलांचे अंथरुण सुद्धा तशी आहेत अजून. काय करतेय सकाळपासून अजून तू? माझं वर्किंग सुरूच आहे बा मॅडम. मग हे काही नाही, ती नेहाविषयी सांगत होती की मॅडम येणार आहे ड्युटीला, फक्त एवढंच ती काहीतरी सांगत होती. मॅडम तुम्ही एवढ्या हंगरी नका होत जाऊ. काय हंगरी होत जाऊ नका? काय हंगरी कसलं नाही समजलं? अहो तुम्ही हंगरी होत जाऊ नका. हम्म, अँग्री म्हणतात त्याला. हंगरी काय म्हणतेय? नो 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 नो, तसं नव्हतं टॉकिंगचं. मला तुझं इंग्लिश ना माझ्या डोक्याच्या वरून जातं डॉली, वैताग आलाय. तू पटपट पटपट आवर. अहो तुम्ही काय गप्पा मारत बसलात? नाही ग, नाही ग स्मिता, काही नाही काही नाही. तुम्हाला फक्त ना त्या नेहाचा विषय असला ना, बाकी काही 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 सुचत नाही. ती एक तुम्हाला सांगायला आणि तुम्ही एक तिचं ऐकायला. बस पटकन आवरायचंय, शा तुम्हाला कॉ- जायचंय ऑफिसामध्ये, मुलांना आवरायला सांगायचं, ते करायचं, तर तुम्ही मस्त गॉसिप, फक्त गॉसिप. डॉली तू पटकन आवर हा, आणि लवकर मला मदत करायला किचन मध्ये. मूर्ख कुठली.
डॉली, इकडे तुला एक आयडिया सांगतो मी.
काय म्हणले साहेब?
तू काय कर, दोन दिवस सुट्टी घे आणि हो दे मॅडमची फजिती, मग बघ कशी मजा येते ते. हम्म, कळलं का तुला? तू आता तुझं तुझं काम कर, पटकन जा आणि सुट्टी घेऊन निघून जा, हो दे तिची फजिती.
असं का? बघते तुम्हाला, थांबा जरा. Very good. तसंच करते का मॅडमला आता मी. हा जाते मॅडमला सांगते. हम्म, मग जाते सर. साहेब काय काय डॉली? मी मॅडमला टेललं टू डेज सुट्टी मिळाली, सुट्टी, एन्जॉय, जाय हम्म, घरी. मॅडम म्हणले यस, जाय जाय, ओके सर, मस्त, बाय. टिडिंग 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 टिडिंग. हो दे तिची फजिती, हो दे. हम्म.
चला आवरा लवकर, जायचंय ऑफिसला. चला पटकन. अहो थांबा जरा, काय बोलायचंय तुमच्याशी. अरे वा, एक मिनिट हा, मी काहीतरी घेऊन येते, थांबा थोडस. काय सरप्राईज आहे? ठेवा ती बॅग खाली आधी आणि घ्या हे. तुम्ही पाठवलंय ना तिला सुट्टीवर, घ्या चला.